नमस्कार श्रोते हो, श्री गणेशाय नमः. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळी टीव्ही मालिका या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत संकष्टी चतुर्थीला या गोष्टी करू नका, नाहीतर होईल श्री गणेशाचा कोप. तर चला पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस पौष महिन्याची संकष्टी चतुर्थीला अखुरथ चतुर्थी ही म्हणतात. बुधवार अठरा डिसेंबर रोजी आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला अखुरथ चतुर्थी म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवले जाते आणि विघ्नहर्ता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. पूजेच्या वेळी संकष्टी चतुर्थी व्रत कथा ऐकले जाते. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व दुःख दूर होतात, सर्व कार्ये विनाअडथळा सफल होतात, जीवनात सुख, समृद्धी व सौभाग्य वाढते. जे संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवतात त्यांनी काही गोष्टींची काळजी घ्यावी, अन्यथा श्री गणेशाचा कोप होऊ शकतो. चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करू नये. संकष्टी चतुर्थी दिवशी काय करावे आणि काय करू नये. एक, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादात तुळशीची पाने टाकू नका. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे. दोन, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे कपडे घालू नयेत. हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. तीन, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना राग येऊ शकतो. चार, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेनंतर भोजनात बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये. हे निषिद्ध आहे. असे केल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. पाच, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुळशीचे सेवन करू नका, कारण हे व्रत गणेशाचे आहे. असे केल्याने त्यांना राग येऊ शकतो. सहा, संकष्टी चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत सफल होणार नाही. सात, संकष्टी चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरेवाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात.
हे करणे टाळा. आठ. चतुर्थीचा दिवशी कोणत्याही पशु पक्ष्यांना छळू नये. नऊ. चतुर्थीच्या दिवशी आपल्या आई वडिलांचा, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. एक शून्य. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या गोष्टी टाळले पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही तुम्ही हे नियम पाळून जर चतुर्थीचे व्रत मनोभावे पूर्ण श्रद्धेने केले तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. चतुर्थी दिवशी आणखी एक गोष्ट नक्की करा आणि ती गोष्ट म्हणजे नंदीला चतुर्थी दिवशी द्या एक गोष्ट, रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. गणपती बाप्पा ही सर्वांचा आवडता देवता आहे. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहे. सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केली पाहिजे. चतुर्थीला मोदक, दुर्वा, लाल जास्वंद अर्पण करावे, त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गुळ खाण्यासाठी दिल्याने आपली रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. Thanks for watching.